नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील कांदा बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय कांद्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. बाजार समिती कोल्हापूर, आवक पाच हजार एकशे छप्पन्न क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर सत्तावीसशे, सर्वसाधारण दर सतराशे. बाजार समिती जालना, आवक चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर बत्तीसशे, सर्वसाधारण दर अठराशे. बाजार समिती अकोला, आवक सातशे तीस क्विंटल, किमान दर बाराशे, कमाल दर चोवीसशे, सर्वसाधारण दर दोन हजार. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक पंचेचाळीस चार हजार पाचशे तेरा क्विंटल, किमान दर पाच हजार, कमाल दर दोन हजार तीनशे, सर्वसाधारण दर चौदाशे. बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक सहाशे पाच क्विंटल, किमान दर पंधराशे, कमाल दर दोन हजार दोनशे, सर्वसाधारण दर एक हजार आठशे. बाजार समिती राहुरी अंबरी, आवक तेराशे तेहतीस क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर दोन हजार सहाशे, सर्वसाधारण दर दोन हजार. बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक नऊ हजार सहाशे एकसष्ट क्विंटल, किमान दर बाराशे, कमाल दर दोन हजार सहाशे, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे. बाजार समिती खेड चाकण, आवक दोनशे पन्नास क्विंटल, किमान दर दोन हजार, कमाल दर दोन हजार पाचशे, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे. बाजार समिती सातारा, आवक तीनशे सहा क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार पाचशे, सर्वसाधारण दर एक हजार सातशे. बाजार समिती सोलापूर, आवक सव्वीस हजार सहाशे एकोणवीस क्विंटल, किमान दर दोनशे, कमाल दर दोन हजार आठशे, सर्वसाधारण दर सोळाशे पन्नास. बाजार समिती येवला, आवक सात हजार क्विंटल, किमान दर पाच हजार सॉरी पाच हजार सॉरी पाचशे पन्नास, कमाल दर दोन हजार तीनशे एक, सर्वसाधारण दर दोन हजार एक्कावन्न. बाजार समिती धुळे, आवक नऊशे सोळा क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर एकवीसशे, सर्वसाधारण दर अठराशे. बाजार समिती लासलगाव निफाड, आवक पाच हजार चारशे पाच क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार चारशे साठ, सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, दररोज असेच कांदा बाजारभाव, हरभरा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, तूर बाजारभाव.